ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दोंडाईचा पालिकेवर भाजपचा झेंडा, नगराध्यक्षांसह सर्व सव्वीस जागांवर भाजपाचे उमेदवार बिनविरोध. राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांनी धुळे जिल्ह्यातील जवळपास सत्तर हजार लोकसंख्या असलेल्या दोंडाईचा वरवाडे नगर परिषदची निवडणूक पूर्णतः बिनविरोध करण्यात त्यांना यश आलं असून नगराध्यक्षांसह एकूण तेरा प्रभागातील सर्व सव्वीस जागांवरील उमेदवार बिनविरोध निवडून आले आहेत.
भाजपच्या विरोधात वेगवेगळ्या प्रभागातून शिवसेना, उबाठा, काँग्रेस, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार, एम I am व समाजवादी पार्टी अपक्ष अशा विविध पक्षांकडून उमेदवार उभे करण्यात आले होते. परंतु या सर्वांनी माघारीच्या शेवटच्या दिवशी सर्वच उमेदवारांनी माघार घेतल्याने दोंडाईचा नगरपालिकेची निवडणूक पहिल्यांदाच बिनविरोध झाली आहे. दरम्यान एकोणीसशे बावन्न साली स्थापन झालेल्या दोंडाईचा वरवाडे नगरपरिषद निवडणूक प्रथमच बिनविरोध पार पडली आहे. दोंडाईचा वरवाडे नगर परिषदेच्या निवडणुकीत गेल्या चाळीस वर्षापासूनचा संघर्ष बाजूला सारून डॉक्टर हेमंत देशमुख गटाला भाजपवासी करण्यात मंत्री जयकुमार रावल यांना यश आलं. त्यानंतर रणनीती आखून मंत्री जयकुमार रावल यांनी सुरुवातीला नगराध्यक्ष नयन कुंवरताई रावल व सात जागा बिनविरोध करण्यात यश मिळवलं होतं. परंतु माघारीच्या शेवटच्या दिवशी उर्वरित सर्व एकोणीस जागांवरील भाजपच्या उमेदवारांना बिनविरोध करण्यात यश मिळालं आहे.